ते कसे चालू झाले आणि त्याची काय कथा आहे ती आपल्याला पूजाने खूप छान प्रकारे सांगितली. जोतिबाच्या नावानं जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता कोल्हापूरमध्ये, तर jotiba मंदिराच्या इथे. तर आपण आता चाललो आहोत जोतिबांचं दर्शन घ्यायला. आम्ही आहोत आता आमच्या पुजारींकडे म्हणजेच गुरुवांकडे. मी त्यांची नंतर तुम्हाला ओळख करून देतो. आणि आता उद्या सकाळी आम्ही नैवेद्य वगैरे देवाला करणार आहे जोतिबाला. तर आम्ही आता जाऊन फक्त जस्ट दर्शन करून येतो. तर मग jotiba मंदिर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि आज गर्दी शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, पहिला खेटा आहे, तर उद्यापासून खेटे चालू होत आहेत. तर बघूया आता आपल्याला दर्शन कसं होतं ते. गर्दी असेल तर मी तुम्हाला दाखवतो, नसेल तरीसुद्धा मी दाखवीन, आजूबाजूचा मंदिराचा परिसर दाखवीन. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे साडेपाच. आम्ही आता आहोत गुरु गुरुवांकडे, गजानन चिरमिरे म्हणून गुरुजी आहेत, गुरव आहेत, त्यांच्याकडे आम्ही याच राहणार आहे. आणि उद्या परत दर्शन घेऊन संध्याकाळी आपण रिटर्न मुंबईला जाणार आहे. तर आम्ही आता चाललो आहे आपल्या जोतिबाचं दर्शन करायला. हे बघा, हे आमच्या गुरुवांचं घर आहे इथे. हे बघा, हे या साईडचं. तर परत लग्नाचा गोंधळ करायचा असेल, पूजा घालायची असेल, jotiba मंदिरात काय करायचं असेल ते सगळं ह्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून करू शकता. चला दर्शनाला चाललो आम्ही. इथे आमच्या गुरुवांचं घर. चला जोतिबाच्या नावानं चांग भले. तर मंडळी, तुम्ही आता जो व्हिडिओ पाहताय, आपण jotiba श्री क्षेत्र jotiba मंदिराचं दर्शन घेतोय, तर त्याबद्दलची काही कथा असेल किंवा काही आजूबाजूचा इतिहास असेल तर ते आता माझ्यासोबत माझ्यासोबत आमचे गजानन चिरमिरे गुरुजी आहेत, तर ते आपल्याला जोतिबाबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. जोतिबाची काय कथा असेल, काय इतिहास असेल तो आपण आता त्यांच्या तोंडून थोडक्यात ऐकूया. तर गुरुजी नमस्कार.
नमस्कार.
जोतिबाच्या नावानं चांग भलं.
सांग मला.
तर तुमचं प्रथम नाव सांगा. आणि
गजानन प्रल्हाद चिरमिरे, राहणार jotiba डोंगर, पुजारी.
हां,
उत्तराखंडामध्ये अनेक देवी देवतांचं देवी देवतांचं साम्राज्य आहे, वास्तव्य आहे. आणि दक्षिण भूखंडामध्ये श्री महालक्ष्मीचं वास्तव्य होते एकच. आणि ती महालक्ष्मी साधू संतांना गोरगरिबांना ती सांभाळत होती एकटीच. आणि जास्त करून इथे असुरांचे साम्राज्य जास्त होतं. ते असुर साधू संतांना ऋषीमुनींना त्रास करत होते आणि त्याचा त्रास महालक्ष्मी सुद्धा कर सहन करावा लागला. ही महालक्ष्मी हिमालयात बद्रीनाथाकडे गेली आणि बद्रीनाथाला प्रार्थना केली की ह्या दक्षिण भूखंडामध्ये असुरांचा त्रास ऋषीमुनींना होत आहे आणि मलाही सहन करावा लागतोय, त्यासाठी तुम्ही अवतार घेऊन या दक्षिणेत यावे. लक्ष्मीनी प्रार्थना केदारनाथांनी ऐकली आणि ह्या दक्षिणेत अगस्त ऋषी, पौगण ऋषी पौगण ऋषीने विमला मुजा ही शनिप्रसादी व्रत करत होते. त्या व्रताचे फळ श्री केदारनाथांनी अवतार त्या म्हणजे विमला म्हणजे त्यांनी पौगण ऋषी या मुली वंजळमध्ये श्री ज्योती स्वरूप अवतार घेतला. त्यांचे ते फळ त्या शनिप्रसाद त्यांना ते फळ मिळालं. ते अवतार jotiba स्वरूप झाला, जो ते ज्योतरूपानं हा अवतार होऊन दक्षिणेत आले ते अवतार घेऊन.
हम्म, हम्म.
ते दक्षिण असुराचा अनेक दैवी देवता घेऊन आले तिथे आणि असुरांचा संहार करू लागले, वध करू लागले. रत्नासुराचा वध श्री jotiba देवाने केला म्हणून या गावाला वाडेत नगरी नाव पडलं. महालक्ष्मीने महिषासुराचा वध केला, चोपडाईंनी यमाई देवीने ह्याचा वध केला, महिषासुर ह्याचा अवतासुराचा वध केला. असा अनेक राक्षसाचा वध करून वध झाल्यानंतर परत केदारनाथ आपल्या हिमालयात जाऊ लागले. ही बातमी महालक्ष्मीला कळताच ते परत डोंगरावर आली धावत आणि केदारनाथ विनंती करू लागली, ह्या दक्षिणेमध्ये साधू संतांची ऋषीमुनींचे तुमच्या तुम्हीच सांभाळ करू शकता, तुम्हीच इथे वास्तव्य करा कायमचे, हिमालयात परत तुम्ही जाऊ नका, अशी प्रार्थना केली. त्यांच्या महालक्ष्मीच्या विनंतीवरून श्री jotiba देव इथेच थांबले. तो रविवार म्हणजे ज्यावेळी महालक्ष्मी इथं अनुवानी पायानं आली रविवारी, म्हणजे खेट्याच्या रविवारचे खेट्याच्या रविवारी तो होता रविवारचा खेट्याचाच म्हणजे रविवारी होता तो. आणि ती परत केला हिमालयात जाऊ जाऊ नये म्हणून अशी तरी पाच खेटी घातलेत. प्रत्येक रविवारी ती येऊ लागली पायी अनवाणी, आणि त्या अनवाणी पायानं आल्यामुळं प्रत्येक पाच खेटे पूर्ण झाल्यामुळं त्या येण्या जाण्याला त्या शब्दाला ही आपण ही जा म्हणतो ना, त्या येण्याची खेटे ती खेटे तू घालू लागली, म्हणजे ती घाल घातली नाही ती पूर्ण केली पाच खेटे. त्यापासून ती ही खेट्याची रविवार
प्रथा सुरू झाली.
प्रथा चालू चालू झाली. म्हणजे महालक्ष्मीची ही प्रथा चालू केली
महालक्ष्मी देवीने प्रथा चालू केली.
चालू केली.
दिसतंय ना?
ते बघ, ते बघ, झालं झालं, चल. ते बघ, ते बघ, मग मोबाईलमध्ये बघ, ते बघ, ते बघ मोबाईलमध्ये बघ, मी व्हिडिओ काढतोय ना, मोबाईलमध्ये बघ, व्हिडिओ शूट करतो ना. हो ते बघ, ते बघ मोबाईलमध्ये व्हिडिओ येतो बघ.
ఉన్నారు ఉన్నారు అందరూ అక్కడే ఉన్నారు. ఆ, అందరూ వెళ్ళిపోయారు. పైన కిరీటం దాకా వచ్చేసింది చూడు. కింద పైకి ఏం చేస్తున్నారు, పైన కిరీటం దాకా వచ్చేసింది.
तर मंडळी खूप छान दर्शन झालं आमचं आणि आपल्याला आई चोपडाई देवीचा किरणोत्सवसुद्धा पाहायला मिळाला. तो सहा महिन्यातून एकदा असतो. आज योगायोगाने तो आम्हाला पाहायला मिळाला. मी आणि आमच्या कुकूने बघितलं. हे आमच्यासोबत आमचे गुरुजी होते, चिरमिरे गुरुजी आहे ना. सहा महिन्यातून एकदा असतो ना तो किरणोत्सव.
हो हो, चोपडाई देवी.
कोणत्या देवीचा होता तो? चोपडाई देवीचा. चोपडाई देवीचा किरणोत्सव आम्हाला पाहायला मिळाला. खूप बरं वाटलं. योगायोगाने आम्ही तिकडे पोहोचलो. आम्ही बाहेरच उभे होतो, त्या गुरुजींनी आम्हाला आतमध्ये घेतलं. तर तुम्हाला jotibaवर यायचं असेल, गोंधळ घालायचा असेल, कसली पूजा वगैरे करायची असेल, परत तुम्हाला येऊन इथे गुरुजींकडे राहायचं असेल, काय पूजा वगैरे विधी असतील तर ह्यांच्याकडे तुम्ही करू शकता. मी ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि इथून तुम्ही दर्शन घेतलं असेल jotibaचं. चला अ, तर मंडळी, आपल्या गजानन पुजारींनी खूप छान माहिती दिली आपल्या jotiba डोंगराची, jotibaबद्दल. परत आता जे खेट्याचे रविवार चालू झालेत, आता आमचा खेट्याचा पहिला रविवार आहे, आम्ही त्याबद्दल त्यासाठी आलेलो. तर खेटे कसे चालू झाले आणि त्याची काय कथा आहे ती आपल्याला पुजारींनी खूप छान प्रकारे सांगितली. तर मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.